वाणीने घायाळ करते केशीराज व्यासांना. पण केशीराज व्यास महावीर आहे, वारच लागू देत नाही अंगावरती. कसं युद्ध आहे, किती जखमा झाल्या असतील त्या. ते बाजीवर जाऊन बसले की ही बाजीवर जाऊन बसायची, मग ते तिथून उठायचे, कोपऱ्यात जाऊन बसायचे खोलीत, ती कोपऱ्यात येऊन बसायची, समोर उभं राहायची, बोलायची, विषय वासनेसाठी प्रवृत्त करायची, अशा प्रकारे अंगविक्षेप करायची, नृत्य करायची. तिच्यामध्ये मेनका अवतरली, रंभा अवतरली, उर्वशी अवतरली, सगळ्या अप्सरा तिच्यात अवतरल्या. काहीच फायदा झाला नाही. केशीराज व्यास आढळ. सात दिवस, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, सात दिवस. सोपी गोष्ट आहे का? विचार करा. चक्रपाणी भगवंत असेच आढळ आहेत, आढळ. परधर्माचा गौरव केला, ब्रह्मचर्याचा गौरव केला, ब्रह्मचर्य व्रत धारण केलं. आता मी ब्रह्मचर्य व्रत भंगू देणार नाही. प्राण गेला तरी चालेल, शरीर सोडावं लागलं तरी चालेल. प्रभू लीळामृताची गोडी घेऊनी शब्दाची या कावडी, आर्तवंताच्या वाडोवाडी नेईन सद्भावे. अशा प्रभू भगवंताच्या लीलामृताची गोडी, लीलारूपी अमृत जे आहे त्याची गोडी जी आहे, घेऊनी शब्दाची या कावडी, शब्दाची जी कावड आहे ती कावड घेतली आहे मी, शब्दाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता करतो असं म्हणतात. आणि आर्तवंताच्या वाडोवाडी नेईन सद्भावे. कवी असं म्हणतात, बाबू शास्त्री बाबा, की जो आर्तवंत आहे, ज्याला आर्त आहे भगवंताची, त्याच्या वाडोवाडी, त्याच्या दारोदारी हे घेऊन जाईल मी, हे मी घेऊन जाईल, त्याला ऐकवीन. महेंद्रे लीळा चरित्र केले, सप्तशताब्दी उलटले, वरी अर्थ अर्धशतकही लोटले त्या ग्रंथराजासी. महेंद्र व्यास, महेंद्र पंडित यांनी लीळा चरित्र लिहिलं भगवंताचं. त्याला सातशे वर्ष उलटून गेली, वरी अर्धशतक म्हणजे पन्नास वर्षही झाली, म्हणजे साडेसातशे वर्ष उलटून गेली.
त्या ग्रंथाला महेंद्रानं ते लिहिलं, माईंभट्टा. आता आठशे वर्ष उलटली असं म्हणावं लागेल, नाही का? म्हणजे बराच काळ झालेला आहे. त्या काळची भाषा आणि आताची भाषा याच्यामध्ये बरंच अंतर आहे. ती भाषा आपल्याला समजत नाही, म्हणून अर्वाचीन भाषेमध्ये मी लोकांना हा ग्रंथ समजून सांगतो, त्या भगवंताच्या लीळा समजून सांगतो. अशा प्रकारे वर्णन बाबूशास्त्री बाबा करतात. भाषेची असे अडचण त्याचे व्हावे सुलभीकरण, माझ्या सर्वज्ञाचे जीवन कळावे लोकांसी. भाषेची अडचण आहे, प्राचीन भाषा जुनी भाषा आहे, आताच्या अर्वाचीन लोकांना कळत नाही. त्याचं सुलभीकरण झालं पाहिजे, सोपं झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? सोपं. हे अवघड आहे, ते सोपं झालं पाहिजे. का सोपं झालं पाहिजे? तर माझ्या देवाचं, माझ्या सर्वज्ञांचं हे चरित्र लोकांच्या गळी उतरण्यासाठी, लोकांना समजण्यासाठी ते सोपं झालं पाहिजे. ते कठीण आहे, कठीण शब्द लोकांना कळत नाही. कळतात का? नाही समजत. आता तुम्ही, तुम्हाला मी असं म्हणायला लागलो, सूर्याचे गमन आता पश्चिम दिशेला होत आहे. अर्धोन्मिलित असलेला सूर्य पृथ्वीकडे अर्धा डोकावून पाहतो आहे. संध्यावदन वेळ झालेली आहे आणि या संध्यावदनाच्या वेळेला तुम्ही स्वच्छम करोति हस्तम आणि पूजा करतू. तुम्ही म्हणसाल बाबा नेमकं काय म्हणाले तुम्ही? मराठीत एका शब्द वाक्यात सांगणं होतं ना, संध्याकाळ झाली देवपूजा करा आणि पूजा अवसर म्हणा, एवढं सोपं आहे की नाही? आणि ते असं किचकट बोलल्यावर कळन का माणसाला? नाही कळत. पण पंडिताची भाषा जी असते ना, ही किचकट असते आणि संतांची भाषा सोपी असते. संत सोप्या भाषेत सांगतात.
स्वामी चक्रधर महाराजांच्या लीळा संस्कृत मध्ये बांधू का असं जेव्हा संत केशराज व्यास म्हणतात, त्यावेळेला नागदेव आचार्य या पंथाचे प्रथम आचार्य ते म्हणतात, नको गा केशवदया येणे माझिया म्हातारिया नागवतील. सर्वसामान्य स्त्रिया ज्या आहेत यांना कळणार नाही रे संस्कृत, नाही समजणार. आधीच श्रीमद भगवद्गीता ग्रंथ संस्कृतच्या कडी कुलपात बंद आहे, त्याच्यामुळं तो लोकांना कळत नाही. हा मराठीत आहे, मराठीतच राहू दे, त्याला संस्कृतचं कुलूप लावू नकोस, सामान्य लोकांना ते कळणार नाही, याच्यापासून ते दूर जातील. आणि म्हणून अजून त्याचं सुलभीकरण झालं पाहिजे असं ग्रंथकार म्हणतात. पाहोणी भक्ताच्या अंतकरणा उपन्नली ग्रंथाची कल्पना, त्यासाठी मिळाली प्रेरणा ऋषिराज शास्त्रींची. भक्तांच्या अंतकरणाकडे पाहून ग्रंथकार म्हणतात, कवी बाभुळगावकर म्हणजे भोजराज बाभो शास्त्री बाबा काय म्हणतात, भक्तांच्या अंतकरणाकडे पाहून ग्रंथाची कल्पना उपन्नली, असा सोपा ग्रंथ असावा, लोकांना वाचता यावा आणि वाचता क्षणी लोकांना कळावा. कारण तो लोकांना कळण्यासाठी आहे. आणि ही प्रेरणा मला ऋषिराज शास्त्री यांच्याकडून मिळाली असं म्हणतात. वांबोरीचे जे मामा आहेत, आता मामा म्हणतात ज्यांना, त्यांचं नाव ऋषिराज शास्त्री आहे, त्यांच्याकडून ती पहिली प्रेरणा मिळाली असं सांगतात. श्रोते म्हणतील वहिले लीळा चरित्रादो छापिले, आता कायस्या लिहिले विनाकारण. काही हुशार बुद्धिमान श्रोते म्हणतील की लीळा चरित्र अगोदरच तयार झालेलं आहे, छापलेलं आहे, आता हे कशाला उठा ठेव केली, कशाला लिहिलं नाही, हे विनाकारणच झालं असं हुशार लोक म्हणतील, बुद्धिवादी लोक म्हणतील. त्याला उत्तर देतायत ग्रंथकार, तुम्ही पुसिले बरोबर त्यासी पंडितची वाचणार, आम्ही सामान्यासी देणार सुलभ करोनी.
ते लीळा चरित्र वाचत असताना पंडित माणसालाच कळेल, सर्वसामान्याला कळणार नाही म्हणले. तुम्ही पंडिताला ऐकवा, त्यांच्याकडून वाचून घ्या, आम्ही सामान्य लोकांसाठी लिहितो. कुणासाठी लिहितो म्हणताय? आम्ही सामान्याला हे देणार, सर्वसामान्य माणसाचा आम्ही विचार करतो म्हणाले. आगा आमुचा नामधारक त्याशी चरित्र नसे ठाऊक, कुणाही स्थानासीच एक देव म्हणत असे. आता समाजामध्ये कशी प्रथा आहे, कशी रूढी आहे याचं वर्णन करतात. आमचा जो नामधारक आहे, नामधारक म्हणजे ज्यांनी भगवंताचं नाम धारण केलेलं आहे कंठामध्ये. नामधारक कुणाला म्हणायचं? ज्याच्या कंठामध्ये ज्यांनी भगवंताचं नाव धरलेलं आहे. भगवंताचं नाव कुठे धरलं? कंठामध्ये. त्याला नामधारक असं म्हणतात. काय म्हणतात? नामधारक. पण आमचा हा नामधारक जो आहे कसा आहे म्हटले तो, त्याशी चरित्र नसे ठाऊक, देवाचं चरित्र माहित नाही त्याला. मग तो काय म्हणतो? कोणी स्थानासीच एक देव म्हणत असे. स्थानालाच काय म्हणतो तो? देव. कुठं जायचंय? जाळीच्या देवाला. कुठं जायचंय? आ वडनेर भुजंगच्या देवाला. बरोबर. स्थानालाच देव म्हणतो. कुठं जायचंय? माहूरच्या देवाला, असं तो म्हणतो. त्याला माहित नाही चरित्र, आणि चरित्र माहित नसल्यामुळे तो स्थानापतीलाच काय म्हणतो? देव म्हणतो. प्रदेशातील देवस्थाना देवची म्हणती लोकनाना, परी चक्रधरांच्या जीवना कुणी जाणते दिसेना. प्रदेशामधलं देवस्थान, तुमच्या भागामध्ये जे काही देवस्थान आहेत त्या त्या देवस्थान काटे सुक्रम बाबा, बरोबर आहे, असंच म्हणता ना तुम्ही. आता मला सांगा, सामान्य माणसाला कळेल का हा काटे सुक्रम बाबा नेमका कोणता आहे बाबा? चक्रधर बाबाचा लहान भाऊ आहे का शिष्य आहे का चक्रधर बाबापासून त्यांना विद्या झाली, नेमकं कोण आहे? बरोबर आहे. अशी शंका येऊ शकते अनेक लोकांना.
काट्यावरती वस्त्र फाटलं देवाचं, फाटलं म्हणून देवानं त्याच्या चिंध्या केल्या. काय केल्या? चिंध्या. आणि मग त्याच्या अशा बारीक बारीक घड्या केल्या आणि अशा ठेवल्या, मांडल्या घड्या अशा, एक दोन तीन चार पाच. बरं, वस्त्र भरजरी होतो, रेशमी होतो. एवढाले एवढाले तुकडे करून घडे पाडल्या आणि ठेवल्या. आणि गुराखी पोरं गाई राखणारे आले, पोरं हो या, आम्ही दुशी होऊ आणि तुम्ही गिराईक व्हा. दुशी म्हणजे कपड्याचा व्यापारी. दुशी म्हणजे काय? कपड्याचा व्यापारी. आणि तुम्ही काय व्हा? हा, गिराईक. देवा आमच्याकडं धन धन नाही ना, पैसे लागतील ना कपडे घ्यायला, आम्ही कसे घ्यावं मग हे? देव म्हणले पैसे लागत नाही, दामुके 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 माहिती कशाला म्हणते? हम्म, बोला पटपटा. दामुके. शेतात बाबळीचे झाड आहेत का? हा, मग बाबळीचे बाबळीला शेंगा लागतात की नाही? त्याचं आतलं बी त्याला काय म्हणते? दामुके. पक्क लक्षात ठेवा. तुम्ही काय म्हणता त्याला? मग सांगत काऊन नाही? कमाल नाही. मी म्हणलं मग इकडं दुसरंच काहीतरी म्हणतात काय तू, पुचकाळ्यात पडलो ना मी. बरं, चिचुके माहिती आहेत का? हा, मग दामुके चिचुके याचे पैसे केले आसू दाम सरदाम असे. आणि मग ते देवाला द्यायला लागले ते कपडे, देव द्यायला लागले त्यांना. आणि ते देवाला काय द्यायला लागले? चिचुके आणि दामुके. देव म्हणायचे हे दोन आसूचं वस्त्र आहे. ते म्हणायचे नाही नाही, एवढं महाग आम्हाला नाही परवडत, खेड्यातले माणसं आम्ही, गाय राखणारे माणसं, आमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? देव म्हणायचे बरं जाऊ द्या, तेवढ्याला नाही तर नाही, एक आसूला द्या. अहो नाही हो, एक आसू नाही नाही गड्या, मग परवडत नाही, त्याला इलाज नाही. मग त्यांनी एक चिचुका द्यायचा. एक चिचुका म्हणजे काय? एक आसू. सोन्याला लई किंमत आली, सोन्याचे आसू होते ते. एका आसूची किंमत एक तोळा. आज एक आसू किती रुपयाचा? बोला ना पटपट, आ बोला. सोनबाईसाठी घेतलं की नाही? हा, दीड लाख रुपये झालं बाप्पा, अवघड काम आहे. मी म्हणतो बरं काही गरज आहे का?
नाही घातलं तर माणूस मरतोय का? आपण सगळ्यांनी मिळून जर सोन्यावर बहिष्कार टाकला, काय बहिष्कार टाकला, सोन्याची किंमत वाढन का कमी होईल? खरेदीच करायचं नाही, बरोबर? बरं, आता जमाना राहिलाय काय सोनं गळ्यात घालून फिरायचा. एक बाई पथरोडच्या बाजारात गेली, गळ्यामध्ये सोनं घालून, चंपल हार, भला लय मोठा असा कोपरकडे, बांगड्या, ब्रेसलेट, कर्ण फुलं, पायात पैंजण चांगले, त्याचा आवाज घुंगराचा खुळून खुळून यायचा, तशी तशी अशी अशी करत चालायचं. गेली बाजारात, चोट्ट्याने पाहिलं,
मोबाईल मोबाईल
चोट्टे म्हणले एवढं महाग, इतकं मोठं सोनं किलोभर घेऊन हिंडायले अंगावर, एका तोळ्याला दीड लाख रुपये द्यावं लागते आणि किलोभर अंगावर.
व्हिडिओ कंपनीचा
म्हणले संध्याकाळी हिच्या घरीच जाऊ.
आवाज कमी कर.
आले ना चोर घरी, पाहता काय, आता हा गेला होता कार्यक्रमाला वडनेर भुजंगला, तिथंच मुक्कामी थांबलो ते. घरी बाई एकटीच.
आहे दहा रुपये.
आता चोरांना ते काढायला लागले. परंतु हिला बी माहित होत की हे सगळे असे डुप्लिकेट आहेत. डुप्लिकेट माहिती आहे? सगळे अलंकार दोन हजार रुपयात भेटतील. किती रुपयात? दोन ते तीन हजार रुपयात. पाच हजारात अगदी चांगले. नवरीला सजवा, नवरीला कळत नाही, नवरदेवाला कळत नाही, नवरदेवाच्या मायला कळत नाही, बापाला कळत नाही, असे छान दिसते. जास्तीत जास्त किती? चांगल्यात चांगले पाच हजाराचे असतेत. कशाचे? पितळचे. आणि तसे आणले होते तिने. आता चोरानं घेतले जबरदस्ती, मारली मरणाची, देईना ना ते, देऊन तर टाका, जीवापेक्षा काय भारी आहे का? पण ते बी देईना. चोरांना जे मारले का नाही तुम्हाला सांगतो, मग आता दिले काढून कसे तरी, मग दिले तर चोर जायला लागले, मग गप्प बसाव का नाही?
घेऊन जा घेऊन जा, सगळे मिळून पाच हजाराचे नाही म्हणली. चोर आले वापस, एवढी मेहनत करायला परवते का म्हणले. हा, पुन्हा हल्ली जोरात, खोटे दागिने घालते, आम्हाला फसवते. ती म्हणे मारा मारा किती मारा, माझा नवरा दररोज मला याच्यापेक्षा जास्त मारतो, मला काही बी होत नाही. ऐका नाही ताप, अवघड गोष्ट. सर्वसामान्य लोकांना कळत नाही, समजत नाही, कशालाही देव म्हणतात आणि त्याची भक्ती करायला लागतात. पण चक्रधराच्या जीवनाला कोणी जाणत नाही, देवस्थानाला देव म्हणतात, कशालाही काही म्हणतात, कशालाही काही म्हणतात आणि त्याचं भजन पूजन सुरू करतात. आता खरं पाहता भगवंताचे लीळा आपण श्रवण केली पाहिजे, भगवंतालाच भगवंत म्हणलं पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे भगवंताची. ते सोडून दिलं आणि इथे ग्रंथकार सांगतात की प्रदेशातील देवस्थाना देवची म्हणती लोकनाना, परी चक्रधराच्या जीवना कुणी जाणता दिसेना. कुणी जाणत नाही देवाचं जीवन, देव कुणाला कळत नाही. पाहता भक्ताच्या अज्ञाना दुःख झाले माझ्या मना, म्हणून सर्वज्ञाच्या जीवना लिहण्या प्रवर्तलो. भक्ताच्या अज्ञानाला बघितलं, किती अज्ञान आहे भक्तामध्ये. माचोळी आई पाहिली तुम्ही? हा, पटपट बोला. माचोळी आई म्हणता की नाही? माचोळी आई म्हणता ना? म्हणत नाही? बोला ना. पथरोडच्या बाहेर बोलता येत नाही का? माचोळी आई म्हणतात. माचोळी आई, माचोळी आई म्हणजे देवपूजेमध्ये जी माचोळी असते प्रसादानंतर दिल्या जाते, त्याला एक काष्ट असतं. ते काष्ट श्री प्रभू बाबांच्या बाजीच्या माच्याचं काष्ट म्हणून त्याला माचोळी असं म्हटलं.
माचा आणि त्याच्या भोवतील विशेषाची ओळी, म्हणून माचोळी. लोकांना माचोळी माय की जय असं सुरू केलं. मला वाटतं आमचे ते रशे दादा आत्ता हातगावला गेलते, कार्यक्रम झाला हातगावला भागवताचा. तिथं दुसरीच एक माय आहे. कोणती माय आहे माहितीये? आपलीच माय आहे. काय नाव आहे तिचं? आहे कोणाला माहिती? हातगावला उखळा माय की, हा उखळा माय म्हणते, म्हणतात की नाही? उखळा माय काय भानगड आहे? उखळ आहे. श्री प्रभू बाबांचा त्याला संबंध झाला आणि त्याला ती उखळा माय झाली. बघा, श्री प्रभू बाबा हे पुल्लिंगी नामवचन आणि ते काय झालं स्त्रीलिंगी. फुलारी माहिती आहे ना? फुलारी, हा, असे कितीतरी. बरं अजून सांगू, आबासाहेब बाबासाहेब पलटण, हे आबासाहेबाचं मंदिर, ते बाबासाहेबाचं मंदिर. आले पत्रकार एक दिवशी, आबासाहेबाचं आणि बाबासाहेबाचं नातं काय होतं आणि रंगूबाई कोण होती? रंगूबाईचं मंदिर आहे, मळ्यातली रंगूबाई, गावातली रंगूबाई, आबासाहेब बाबासाहेब. आता सांगणाऱ्याला सांगता बी आलं पाहिजे. एक जण म्हणे आबासाहेब म्हणजे हे मोठे भाऊ आणि बाबासाहेब म्हणजे लहान भाऊ, दोघ जण भाऊ होते. आणि रंगूबाई कोण होती म्हणे? त्यांची आई होती का मावशी होती का कोण होती? बहीण होती. कन्नू काय माहिती बा म्हणे. आली का नाही आफत? अरे रंग शिळा, त्याच्यावरती चक्रपाणी भगवंत खेळत होते बालपणामध्ये, म्हणून त्याला रंग शिळा, शिळा म्हणजे दगड, पाषाण, रंगूबाई करून टाकलं. रंगूबाई की जय, केसराज बाबा की जय, राजधर बाबा की जय. राजधर बाबा कोणते? मी संवत्सरच्या बाबाला म्हणलं, बाबा तुमच्या नावाला जय करत. अहो तसलं नाही म्हणते. मग राजमठाची जी वीट आहे त्याची मूर्त बनवली आणि ते राजधर बाबा की जय म्हणतात. हाय का नाही ताप? आता देवाचं नाव बाजूलाच राहिलं आणि दुसरंच सुरू झालं. हे अज्ञान आहे. काय अज्ञान? आता साडे सोळाशे तीर्थस्थान की जय, बरोबर आहे? संपलं की नाही आता? मग वडनेर भुजंगचे बाबा की जय, कोल्याचे बाबा की जय, काकड्याचे बाबा की जय, वृद्धपुरीचे बाबा की जय, अष्टमासिद्धीचे बाबा की. आता काय करो?
साडे सोळाशे मध्ये आलं ते. कितीतरी अंधश्रद्धा आहेत आपल्यामध्ये. त्या ठिकाणी ठीक आहे, ज्या स्थानापतीच्या ठिकाणी आरती होते तिथे म्हणत असतील तर तिथं ठीक आहे, तेवढ्या पुरतं. पण प्रत्यक्षात माहूरगडवाले बाबा की जय.